बऱ्यापैकी माझी घरातली कामं झालेली आहे. सकाळपासून मी पटापटा आवरलेली आहेत कामं आणि मी आता चाललेली आहे डी मार्टमध्ये दीपावलीच्या खरेदीसाठी.
डीमार्टच्या खरेदीसाठी मी चाललेले आहे आणि मी आता आमच्या पार्किंगमध्ये जाणार आहे. माझी वाट बघत आहे माझी मोठी जाऊबाई सुजाताताई आणि आमच्या मुंबईच्या आई, या दोघी वाट बघत आहे आणि आम्ही सगळेजण आता चाललेलो आहोत डीमार्टला. आम्ही एक रिक्षा केलेली आहे आणि रिक्षामधून आम्ही चाललेलो आहोत. आमच्यापासून डीमार्ट जवळपास 15 ते 20 मिनटाच्या अंतरावरती आहे आणि आता आम्ही पोचलेलो आहोत डीमार्टमध्ये. डीमार्टच्या कॅम्पसमध्ये आम्ही सध्या आलेलो आहेत. मस्त अशी पार्किंगची सोयसुद्धा डीमार्टमध्ये आहे आणि गाड्या व्यवस्थित लावलेल्या आहेत पार्किंगला आणि कोणालाही काही प्रॉब्लेम नाही आहे. खरंच खूप छान तिथं नियोजन केलेलं आहे. डीमार्टला गर्दी पाहिली तर खरंच खूप होती. आता असं वाटलं की आमची खरेदी कधी होणार, किती वेळ लागणार, तरीही म्हटलं चला जाऊया आपण, लवकरात लवकर खरेदी करूया, कारण की पुन्हा प्रॉब्लेम नको, कारण की पुन्हा साहित्य संपतं बऱ्यापैकी. त्यामुळे आम्ही लगेच आलो. इथे डीमार्टच्या एंट्रीला आम्ही गेलेलो आहेत. पिशवी पॅकिंग वगैरे केलेले आहे ना. डीमार्टमध्ये आम्ही आता सध्या एंट्री केलेली आहे. इकडे पाहिलं तर सगळीकडे बऱ्यापैकी गर्दी आहे. चकली मसाला, चिवडा मसाला, बरंचसं असं साहित्य डीमार्टमध्ये पाहायला मिळालं. सगळं डीमार्टमध्ये साहित्य होतं. मुलांसाठी सुद्धा खाऊ घेतला. तिथे एक बिस्किट होतं, मुलांनी मागितलेलं होतं. थोडीशी खरेदी झालेली आहे. डीमार्टमध्ये गेल्यानंतर असं वाटायला लागलं की काय घ्यायचं आणि काय नाही. दीपावलीचं साहित्य साईडला राहिलं आणि इतरच आमची खरेदी व्हायला लागली असं आमच्या लक्षात आलं. त्यानंतर आम्ही बऱ्याचशा ठिकाणी फिरलो. इथे पाहिलं तर सैंधव मीठ होतं, छान वाटलं, घेतलं, चिक्की घेतली. त्यानंतर मिठाई बॉक्ससुद्धा घेतले आम्ही देण्यासाठी गिफ्ट बॉक्स म्हणून, ते सुद्धा असे बरेचसे घेतले आम्ही. आणि अशा प्रकारे माझी खरेदी झालेली आहे, माझ्या जाऊबाईंचीसुद्धा झालेली आहे. आणि खरंच आता आम्हाला काहीच समजेना का इतकं साहित्य घेतलं आहे. बिल करायला तर खूप मोठी लाईन लागलेली आहे, तरीही आमचं साहित्य बऱ्यापैकी राहिलं होतं. बरंचसं साहित्य आम्ही घेतलेलं होतं. आणि आम्ही आता सध्या चाललेलो आहोत बिलिंगसाठी आणि बिलिंगसाठी खूप मोठी लाईन लागलेली आहे. बराच वेळ वेटिंगला आम्ही उभे राहिलो बिल करण्यासाठी, कारण आम्ही तिघीजणी होते, तिघींचे बिल करायचं होतं. बिल करून झालं आमचं आणि आम्ही आता सध्या बाहेरच्या कट्ट्यावरती बसलेलो आहे. मस्त असं वाटलेलं आहे, एकदाशी खरेदी झालेली आहे, पण खरंच खूप वैताग आलेला होता आम्हाला खरेदी केल्यानंतरचा, कारण की आम्ही जेव्हा येताना जशा होतो तशा जाताना नव्हतो. खरंच खूप कंटाळा आलेला होता आणि आमची गाडी यायची होती म्हणून आम्ही वाट बघत बसलेलो. त्यानंतर तिथे बराच वेळ आम्ही बाहेर बसलो, गप्पा मारल्या. आमच्या बॅग पाठीमागेच होत्या, आम्ही सगळे ट्रॉलीमध्ये साहित्य पाठीमागं ठेवलं होतं आणि आम्ही इथे निवांत बसलेलो. आमच्या मुंबईच्या आई तर खूप वैतागल्या होत्या आणि मस्त असं आमची खरेदी झालेली होती. आणि मला माझी मैत्रीण भेटली तिथे. माझी मैत्रीण इथे डीमार्टमध्ये काम करते, सरिता. ती तिथे बराच वर्ष झालं डीमार्टमध्ये काम करते आणि मला ती भेटली. मस्त अशी तिने मला स्माईलसुद्धा दिली. मी त्याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. खरंच खूप छान मैत्रीण आहे ती, माझी बालमैत्रीण आहे. अशा प्रकारे आमची खरेदी झाली. सरिताने सुद्धा आम्हाला खूप मदत केली, कारण की माझ्या मिस्टरांना कामावरती जायचं होतं आणि 5च मिनटात येऊन साहित्य घ्यायचं होतं. तिने सुद्धा खूप छान मदत केली. घरी आलो, सगळं साहित्य काढलं, बऱ्यापैकी लिस्टनुसार चेक केलं तर बरंचसं साहित्य आलेलं होतं. खरंच काहीच समजत नव्हतं की आम्ही घ्यायला गेलतो एक आणि वेगळंच काहीतरी घेऊन आलो. दीपावलीपेक्षा एक्स्ट्राचं साहित्य आम्ही घेऊन आलेलो. डीमार्टमध्ये जायची खूप मोठी चुकी असते की आपल्याला जे हवं आहे ते साईडला राहतं, नको आहे ते घेऊन येतो. बरंचसं साहित्य मी घेतलेलं आहे. जवळपास 7813 रुपये माझं जवळपास बिल झालेलं आहे. आणि ही थाळी आहे ती मी भाऊबीजेसाठी माझ्या भावांसाठी घेतलेली आहे. अशा प्रकारे बऱ्यापैकी माझी खरेदी झालेली आहे. मला दीपावली बनवायच्या तयारीला लागायचं आहे. मी माझे बरेचसे व्हिडिओ आहेत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. दीपावलीचे पदार्थ, त्याचबरोबर दीपावलीमधले जे सण उत्सव आहेत त्याचेसुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, हाईप द्यायला विसरू नका, कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. आणि मी जेव्हा दीपावलीच्या दिवसांमध्ये स्वामींच्या मठात जर गेली तर तुमच्यासोबत लाईव्ह व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.